नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला तुरीचे सोले बनवून दाखवणार आहे. शेतातून तुरीचे शेंगा आणल्या, तर शेंगा सोलून घेते आणि तुम्हाला सोल्याची भाजी बनवून दाखवते आज. शेंगा सोलून झाल्यात, एवढे सोले बनलेत. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊ आपण. सोले, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कराळा लागणार आहे. कमी साहित्यात मस्त आमटी बनवणार आहे मी सोल्याची. गॅस पेटून घेऊ, कराळा भाजून घेऊ, सोलेही भाजून घेऊ. मंद आचेवर कराळं भाजून घेऊ. तुमच्या इकडं काय म्हणतात त्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सोले भाजून घेऊ. सोले भाजून झाले, मिरच्या भाजून घेऊ आपल्या चवीनुसार, तिखट जसं लागेल तसं तुम्हाला. मिरच्या भाजून झाल्या, मिक्सरला लावून वाटून घेऊ. आता मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची, कोथिंबीर टाकून बारीक वाटून घेते. पेस्ट बनवून घेतली बारीक सोल्याची. गॅस पेटून घेऊ. फोडणीसाठी तेल टाकून घेते, जिरं टाकून घेऊ. तेल गरम झालं आता लसण टाकू, थोडीशी हळद टाकू रंग येण्यासाठी. तर सगळा मसाला टाकून घ्यायचा त्याचा मिक्सरमध्ये काढलेला. मस्त फोडणी बसली. तुरीची सोले, शेवटचीच भाजी आहे आता ही. मीठ टाकून घेऊ चवीनुसार. आता चांगली उकळी येऊ द्यायची, सगळी टेस्ट त्यात उतरते. तर रस्सा सोले उकळून झालेले आहेत, मस्त उकळी आलेली त्याला. झाली आता भाजी, रस्सा भाजी. भाजी आता सर्व करून घेऊ. रस्सा सोले. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर घरी जरूर करून बघा. माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला असेल तर धन्यवाद.